खाण्यात गेले. थोड्या करता कशाला बंद करायचे म्हणून लावून धरल्या. असा माणूस नाही राहिला का त्याला मला घोडा लावत नाही. आणि माझ्या आयुष्यात माझा एकच गुण आहे, मी फक्त खरं बोलतो. नाही मग काही लोक म्हणतात इंदुरीकरची ऐकू नको का, तो काही बोलतो काही. मी काही कवठाला आंबा म्हणतोय का? फक्त खरं बोलतोय. आणि दुसरा गुण आहे, आपल्याला लाल करायची कोणाची जमलं नाही, म्हणून मी सगळ्या महाराजांपेक्षा मागे राहिलो. हे यान आपल्या बोकांडी बसायला जमणार नाही. हे छत्रपतीचं रक्त आहे. आणि शांतपुरी खानदान छत्रपतीचं रक्त आहे. त्याला बुटाची पॉलिश करायची सवय आहे, बुट चाटून जगायची सवय आहे, त्याला सगळं विकायची सवय आहे, पण स्वाभिमान विकायची सवय नाही. ज्या दिवशी भाकरी नाही त्या दिवशी फुटाणे खायचे, फुटाणे ज्या दिवशी नाही त्या दिवशी पाणी पिऊन झोपायचं, ज्या दिवशी झोपायला गादी नाही त्या दिवशी ढेकळात झोपायचं, पण लाचारी पत्करायची नाही. हे आपल्याला छत्रपतीने शिकवलंय. 5 आणि 10 हजारासाठी मी तुमची लाल करू शकत नाही. तुमची मी लय लाल केली तर तुम्ही मला 10,000 वाढून देणार. माझी किंमत 10,000 नाही आहे. नाही, ते जमणार नाही. अजून ते लाल अशी केली नाही आणि आता थोड्या करता करायची काही. आता एवढे लोक कीर्तनाला बसले, एखादा मोठा माणूस आला का वड्याला जा, ते जमणार. आणि याचं कारण आहे, आपल्याकडे आपण ज्ञानोबाचं लेकरू आहे, आपल्याकडे ओवी आहे, हुज्जता डोळा न देखावी, स्वकीर्ती कानी न ऐकावी, चातुर्य लपवी, महत्व हरपी, पिशेपण मिरवी, जगा माझी. ज्ञानोबारायांची भाषा आहे, इथं चालणार नाही. हे तुम्हाला सांगून काय फायदा? एका समोशावर सभेला जाणारी माणसं तुम्ही, एक समोसा खाला तर 3 चड्ड्या खराब झाल्या. अंगातली ताकद, अंगातली ताकद आणि खिशातला पैसा संपला का तुम्ही जगातून संपले. तुमचं काय मत आहे? ही इंदुरीकरची वाक्य आहे. ही काल खरे, आज खरे, उद्याही खरे. पुन्हा ऐका, सत्ता नीट ऐका, सत्ता नीट बसाय बरं.
सत्ता, पैसा आणि दडपशाही या तीन गोष्टीवर तुम्ही काही करू शकता. आणि सत्ता, पैसा आणि गुंडशाहीवर विद्वत्ता चालत नाही. तुम्ही किती हुशार असाल, या तीन गोष्टी पुढे काहीच चालत नाही. MA BL पोराला अंगठे बहादर सरपंचाची सही घ्यावी लागते आणि तो त्याला साहेब म्हणतोय सही. अर्ज वाचताच आला नाही. वस्तुस्थिती खरी का खोटी? का त्याच्याकडे सत्ता आहे आणि सत्तेपुढं अक्कल चालत नाही. सातवी नापास कार्यकर्ता PI ला फोन करतोय. PI ला PI 29 वर्ष पुस्तक वाचून झालाय आणि हा सातवी नापास आहे. याच्या पायी तीन गुरुजीनं बदल्या करून घेतल्या. आणि हा साहेबाला म्हणतोय, रात्री मारामारी झाली, त्याच्यात आपले दोन कार्यकर्ते, ते सोडून द्या. कितवी नापास? PI म्हणणार जमणार नाही. मोठ्या साहेबाचा फोन येईल. मोठा साहेब 12वी नापास आणि हा दोघं दम कोणाला देतात? PI. आता त्याने जर यांना इंग्रजी शिवी दिली.